माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज तुळस जागर, तुळशी वृंदावन, तुळशीचे गाणे. वृंदावनी तुळस हिरवीगार, आवड तिची विठ्ठलाला फार. वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार, आवड तिची विठ्ठलाला फार, आवड तिची विठ्ठलाला फार. या तुळशीला घालते पाणी, या तुळशीला घालते पाणी, पाणी घालते ग बाई रुखमिणी, पाणी घालते ग बाई रुखमिणी. वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार, वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार, आवड तिची विठ्ठलाला फार, आवड ग तिची विठ्ठलाला फार. या तुळशीला लावू लावते कुंकू, या तुळशीला लावू लावते कुंकू, कुंकू लावून गेले संत सखू, कुंकू लावून गेले संत सखू. वृंदावनी हिर तुळस हिरवीगार, वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार, आवड तिची विठ्ठलाला फार, आवड ग तिची विठ्ठलाला फार. या तुळशीला लावते गंध, या तुळशीला लावते गंध, पुढे उभे कृष्ण गोविंद, पुढे उभे राहे कृष्ण गोविंद. आज लग्न पुढे राहे कृष्ण गोविंद, आज आहे लग्न पुढे राहे कृष्ण गोविंद. वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार, वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार, आवड गतीला विठ्ठलाला फार, आवड गतीची विठ्ठलाला फार. या तुळशीला लावू बाई बुक्का, या तुळशीला लावू बाई बुक्का, बुक्का लावती ग संत तुका, बुक्का लावती ग संत तुका. वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार, वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार, विठ्ठलाला आवड आवडतीची फार, विठ्ठलाला आवड आवडतीची फार. या तुळशीला ला लावू दिवा, या तुळशीला लावू बाई दिवा, उजेड पडला घरादारात नवा, उजेड पडला घरादारात नवा. तुळशी वृंदावनी तुळस किती हिरवीगार, वृंदावनी तुळस किती हिरवीगार, आवड गतीची विठ्ठलाला फार, आवड गतीची विठ्ठलाला फार. या तुळशीला आल्या बाई आल्या मंजुळा, या तुळशीला आल्या बाई आल्या मंजुळा, जनाबाई घालते विठ्ठलाच्या गळा, जनाबाई घालते विठ्ठलाच्या गळा, जनाबाई घालते विठ्ठलाच्या गळा. वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार, वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार. आवड गतीची विठ्ठलाला पार, आवड गतीची विठ्ठलाला पार. वृंदावनी तुळस तुळस हिरवीगार, आवड गतीची विठ्ठलाला फार, आवड गतीची विठ्ठलाला कार. विठ्ठल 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 विठ्ठल.